ठाण्यातील कचरा कोंडी पडघाजवळील आतकोली डम्पिंगवर स्थानिकांमध्ये आक्रोश. सात एप्रिल रोजी उग्र निदर्शने. आपल्या घरातील कचरा दुसऱ्याच्या अंगणात पडला तरी हाणामारी होते. इथे चक्क अख्ख्या ठाणे शहराचा कचरा कोंडी सोडवण्यासाठी ठाणे शहरातील कचरा भिवंडी तालुक्यातील पडघा नजीकच्या आतकोली या गावच्या हद्दीत शासनाने दिलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकला जाण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे स्थानिकांमध्ये आक्रोश निर्माण झाला असून या डम्पिंग विरोधात सर्वपक्षीय नागरिकांच्या साथीने सात एप्रिल रोजी उग्र निदर्शनं करत केली जाणार असल्याची माहिती आतकोली व परिसर डम्पिंग विरोधी स्थानिक पंचक्रोशी संघर्ष समितीचे निमंत्रक रमेश शेलार यांनी दिली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील कचरा कोंडी वाढली असताना अनेक वेळा पेटवून दिला जात होता. मागील महिन्यात ठाणे शहरात अनेक भागात कचऱ्याचे ढीग साचलेले असतानाच त्यातून मार्ग काढण्यासाठी शासनाने ठाणे नगरपालिकेत स्थानिकांच्या भावनांचा विचार न करताच भिवंडी तालुक्यातील मौजे आतकोली येथील सर्वे नंबर चार, पाच, तेरा व चौदा मधील एकूण त्रेचाळीस पूर्णांक बहात्तर हेक्टर आर शहाऐंशी एकर जागा ही ठाण्याला दिली गेली. या जागेवर ठाणे पालिकेकडून सध्या दररोज दोनशे टन कचरा टाकला जात असल्यानं त्याच्या दुर्गंधीमुळे आतकोली व पंचक्रोशीतील ग्रामस्थांचा श्वास कोंडला जातोय. त्यामुळे येथील ग्रामस्थांच्या भावना तीव्र असून त्याविरोधात सर्वपक्षीय राजकीय नेते मंडळी, लोकप्रतिनिधी व स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने हे आंदोलन केलं जाणार असल्याची भूमिका रमेश शेलार यांनी दिली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना ही जागा ठाणे महानगरपालिकेस दिली आहे. त्यावेळी स्थानिकांनी दाद मागितली असता तर एक कचरा डम्पिंग केला जाणार नाही अशी तोंडी आश्वासनं दिली होती. पण निवडणुका होताच आश्वासनांचा विसर पडल्यानं या ठिकाणी कचरा टाकला जातोय. त्यामुळे पंचक्रोशीतील बारा ग्रामपंचायती व त्यामधील अनेक आदिवासी पाडे येथील हजारो नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू आहे. त्याच विरोधात करण्यासाठी आमचा लढा सुरूच राहणार आहे, असा इशारा संघर्ष समितीचे निमंत्रक रमेश शेलार यांनी दिली आहे. आतकोली हे गाव भादाने ग्रामपंचायत हद्दीतील असून या गावाची लोकसंख्या चार हजार असून या पंचक्रोशीत जूपाडा, चिंबीपाडा, शेरेकर पाडा, आन्हे, वांद्रे, सोर, पिसे, चिराडपाडा, किरवली, आमने, वाशेरे, सापे, अर्जुनली, तळवली, पडघा, कुरुंद, वाफाळे, दळेफाटा अशी अनेक गावे असून लोकसंख्येचा विचार केल्यास एक लाखावर जाईल. तर या भागात अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे गोदाम असल्यानं गोदाम हब म्हणून ओळखला जाणारा परिसर असल्यानं नोकरीनिमित्त लाखो नागरिक या भागात येत असतात. अशा सर्वांच्या आरोग्याशी खेळला जात असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. विशेष म्हणजे समृद्धी महामार्ग व मुंबई वडोदरा महामार्ग याच भागातून जातोय. याच भागात मुंबई क्रिकेट असोसिएशन आंतरराष्ट्रीय दर्जाचे क्रिकेट स्टेडियम उभारत आहे. तर या डम्पिंग ग्राउंडच्या काही अंतरावरच ठाणे ग्रामीण पोलीस मुख्यालय बनवण्यात येत आहे. तर एक किलोमीटर अंतर परिसरात मुंबईला पाणीपुरवठा करणारे पिसे धरण आहे.
ही जागा ठाणे महानगरपालिकेस देताना स्थानिक ग्रामपंचायतीकडून ना हरकती घेण्याची सुद्धा गरज शासनाला वाटली नाही का, असा सवाल उपस्थित करतायत. ही डम्पिंग सुरू करताना कोणत्याही अटीशर्ती पाळल्या गेल्या नाहीत. प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्याकडून ही योग्य ती परवानगी ठाणे महानगरपालिकेने घेतली नाही, अशी प्रतिक्रिया समितीचे विधी सल्लागार ॲडव्होकेट संदीप जाधव यांनी दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, अनिल गजरे, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.